आषाढ महिन्यामध्ये देवीला मेथीची भाजी, गोड पुऱ्या आणि खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. आज आपण आषाढ स्पेशल गोड पुऱ्यांची रेसिपी बघणार आहे. या व्हिडिओमध्ये मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे दोन ते तीन दिवस सुद्धा या पुऱ्या अजिबात कडक होणार नाही आणि शिवाय महत्त्वाचं म्हणजे पुऱ्या अजिबात तेल सुद्धा शोषणार नाही. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी दीप्ती आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आषाढ स्पेशल गोड पुऱ्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये दीड कप गूळ घेतलेला आहे, देशी गूळ वापरलेला आहे आणि त्यामध्ये सव्वा कप पाणी घातलेलं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त गूळ हा पाण्यात वितळेल एवढंच ते गरम करायचं आहे, आपल्याला पाक बनवायचा नाहीये. तर आता हे गुळाचं पाणी गरम होत आहे, गूळ वितळत आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. एका परातीमध्ये घेतलेलं आहे तीन कप गव्हाचं पीठ, नॉर्मल आपण चपातीसाठी जे वापरतो तेच घेतलेलं आहे. दोनशे एम एलचा कप मापासाठी वापरलेला आहे. अगदीच पीठ वरचेवर भरायचं नाही किंवा अगदीच एक कप म्हणजे दाबून दाबून सुद्धा भरायचं नाहीये. तर यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून बारीक रवा, एक टेबलस्पून बेसन म्हणजेच आपलं चणा डाळीचं पीठ, वन फोर्थ टीस्पून सैंधव मीठ, एक टीस्पून अर्धवट वाटलेली बडीशोप, वन फोर्थ टीस्पून वेलची पूड. तुम्ही सुंठ पूड सुद्धा टाकू शकता किंवा जायफळ सुद्धा वाटलं तर टाकू शकता. पारंपरिक पद्धतीमध्ये ते टाकत नाही. त्यानंतर तडका पॅनमध्ये पाव कप साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करायचं आहे, तोपर्यंत हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊ. तूप चांगलं तापलं आहे तर या पिठावर आता आपल्याला हे घालायचं आहे. आता हे कडकडीत तुपाचं मोहन चमच्याने पिठाला चांगलं लावून घेऊ, म्हणजेच हे एकत्र करू आणि थोडंसं गार झालं की मग हाताच्या साहाय्याने ते चांगलं एकत्र करून घेऊ. जेवढं आपल्या तुपाचं मोहन येथे चांगलं लागेल तेवढ्या पुऱ्या छान होणार आहेत. इथे तुपाचंच मोहन वापरा, कारण हा गोडाचा पदार्थ आहे, त्याला थोडं तरी तूप घातलं तरी चव अप्रतिम येते. तेलाचाही तुम्ही घालू शकता, पण तेलाऐवजी तुपाचं मोहन घालून बघा. आता चांगलं इथे मोहन लावून झालेलं आहे. त्यानंतर आता गुळाचं पाणी सुद्धा आपलं कोमट झालेलं आहे. तर आता हे गुळाचं पाणी आपण गाळून घालणार आहे. तर पहिले थोडं थोडं करून घालायचं आहे आणि चांगला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पुरी इतपत घट्ट गोळा इथे पिठाचा बनवायचा आहे. गव्हाचं पीठ हे वेगवेगळं असू शकतं, काही गहू हे जास्त पाणी घेतात आणि काही गव्हाला कमी पाणी लागतं, त्यामुळे हवं तर तुम्ही हे पाणी थोडंसं साईडला ठेवा आणि छानपैकी हे मग मळून घ्या. पुरीसारखी घट्ट कणिक आपल्याला पाहिजे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी कणिक इथे भिजवून झालेली आहे. तर जे कपामध्ये तूप होतं ते इथे आता वरतून मी लावून घेत आहे. पाच मिनिटांसाठी हा डो आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर पुऱ्या लाटताना मी अगदीच पहिले मोठी पोळी लाटून घेणार आहे. आता इथे पुरी लाटताना त्या अगदी जाडसर ठेवायच्या नाही, म्हणजे अर्धा सेंटीमीटरपेक्षाही कमी जाडीची पुरी बनवायची आहे, मग ती छान फुलते. आणि जर जाडसर पुरी लाटली तर मग ती नंतर एकदम अशी रबरासारखी होते, कडक होते, ती फुलत सुद्धा नाही.
इथे पोळी लाटून झालेली आहे. तर ग्लासच्या साहाय्याने मी आता पुऱ्या कट करून घेते, म्हणजे त्या एकसारख्या दिसायला छान दिसतात. छोट्या मोठ्या आपल्या आवडीनुसार कट करायच्या. आता हे बघा, जर तुम्हाला पुऱ्यांना खसखस लावायची असेल तर इथे मी एक थोडंसं खसखस लावून दाखवते. इथे मी एका लाईनमध्ये थोडंसं पाण्याचं बोट लावलेलं आहे आणि त्यावरती खसखस अशा प्रकारे लावून घेतलेली आहे, दाबून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर पूर्ण पुऱ्यांमध्ये खसखस लावायची असेल आणि ती व्यवस्थित चिकटावी म्हणून काय करायचं, तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जो आपला आषाढ स्पेशल कापण्यांचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी शेअर केलेले आहेत, खूप छान ट्रिक सांगितलेली आहे, तिथे तुम्ही ते चेक करू शकता. तर आता पुऱ्या छान कट करून झालेल्या आहेत. मी अगोदरच एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे, पण अगदीच कडकडीत तापवलेलं नाहीये. एक एक करून पुऱ्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. पुऱ्या तळताना त्या मध्यम आचेवरती तळायच्या, म्हणजे एकदम जर मोठ्या फ्लेमवरती पुऱ्या तळल्या तर त्या वरतून लगेचच लाल होतात, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, पण आतमध्ये त्या कच्च्याच राहतात, पिठाळ राहतात. किंवा अगदीच कमी गॅसवर जर तळल्या तर त्या कडक होतात. त्यामुळे मध्यम गॅसवरती पुऱ्या छान तळून घ्यायच्या आणि गोल्डन रंगावरती तळायच्या. पुऱ्या सारख्या अलटपलट करायच्या नसतात, नाहीतर त्या तेल शोषतात. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्तपैकी पुऱ्या फुललेल्या आहेत आणि ॲट अ टाइम कमी पुऱ्या तेलामध्ये घालायच्या, म्हणजे ना त्या छान फुलतात, त्यांना जागा पण मिळते. आता इथे छान दोन्ही बाजूने गोल्डन रंगावरती पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर झाऱ्यामध्ये काढून आता एका प्लेटमध्ये त्या ठेवायच्या आहेत. म्हणजे काय होईल की झाऱ्यातलं किंवा पुऱ्यांमधलं तेल जे असतं ते निघून त्या ताटामध्ये येतं आणि नंतर हे तेल तुम्ही पुन्हा भाजीला कशाला वापरू शकता आणि मग त्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता ही पोळी तुम्ही अगदीच दोन तीन दिवस जरी ठेवली तरी ती कडक होत नाही, अशीच अशी सॉफ्ट राहते आणि चवीला सुद्धा ही पुरी खूप छान लागते. लोणच्याबरोबर तर ती अप्रतिम लागते. तर तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. बघू शकताय पुरी अगदी सॉफ्ट झालेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.